आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी राष्ट्र कृतज्ञतेने आणि दुःखाने त्यांचे स्मरण करते. सामाजिक न्याय, समता आणि मानवाधिकारांसाठी आयुष्य वेचणाऱ्या या महामानवाच्या निर्वाणाने भारत एका महान विभूतीला मुकला. आजच्या दिवशी लाखो अनुयायी शांत, संयमी पण वेदनांनी भरलेल्या अंतःकरणाने त्यांना अभिवादन करतात. बाबासाहेबांचे जीवनकार्य समाजाच्या सदैव दीपस्तंभासारखे मार्गदर्शन करते. महापरिनिर्वाण दिनी अहोरात्र सेवा देणाऱ्या सैनिक व कार्यकर्त्यांना सर सेनापती आनंदराज आंबेडकर व युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी भोजन वाटप करून त्यांना मदत करण्याचा छोटासा पण महत्त्वपूर्ण सहभाग निभावला. महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमी येथे वंचित बहुजन आघाडी के राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पंचशील ध्वज फडकावला. सामूहिक बुद्धवंदना आणि राष्ट्रगीताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलिताई आंबेडकर आणि समता सैनिक दल उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चैत्यभूमी, मुंबई येथे अभिवादन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी अभिवादन केले. महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिवसेना उबाठाचे माननीय उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी विनम्र अभिवादन केले.
महाराष्ट्रातून नव्हे, केवळ आपल्या देशातून नव्हे, तर जगभरातून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चाहते इथे 6 डिसेंबरला येऊन आपली श्रद्धांजली व्यक्त करत असतात. आणि त्यानिमित्तानं आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की या 2 दिवसामध्ये, म्हणजे मला सांगण्यात आलेलं आहे की 1 डिसेंबर पासून या महिन्यातच आतापर्यंत 10 लाख लोक आलेले आहेत आणि या वर्षी 15 ते 20 लाख लोक येतील. आणि ही अपेक्षा ठेवत असतानाच मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की इथे या 2 दिवसामध्ये पुस्तकांचं प्रदर्शन जे भरलेलं असतं आणि जिथे विक्री होत असते, या 2 दिवसामध्ये किमान 4 कोटी रुपयांची पुस्तकं विकली जातात. हे अत्यंत मोठं वैशिष्ट्य आहे या महापरिनिर्वाण दिनाचं. आणि ही पुस्तकं करमणुकीची पुस्तकं नसतात, ही पुस्तकं वैचारिक विचारांची पुस्तकं असतात, वैचारिक चिंतन केलेली पुस्तकं असतात. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा पुढे नेण्याचं काम या निमित्तानं होत असतं. हा आगळा वेगळा प्रसंग आहे आणि जगात कुठेही अशा प्रकारचं एका नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी 10 ते 20 लाख लोकांनी जगभरातून एकत्र येणं आणि तिथे 4 कोटी रुपयांची पुस्तकं विकली जाणं हा जगातला अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे आणि इतरत्र कुठेही असं झाल्याचं उदाहरण नाही. आज इथे दोन फक्त विनंती करून मी थांबणार आहे. इंदू मिलचं जे स्मारक आहे तिथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबद्दल काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, काही शंका घेण्यात आलेल्या आहेत, काही ऑब्जेक्शन्स घेण्यात आलेली आहेत असं मला सांगण्यात आलेलं आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की आपण तात्काळ एक समन्वयक समिती नेमून हे काम त्वरित निर्णय लावावा आणि या महान मंगल प्रकल्पाला आपण मार्गी लावावं, ही आपल्याला आग्रहाची विनंती. सगळा आंबेडकरी समाज मोठ्या आशेने तुमच्याकडे पाहतो आहे. आणि दुसरी विनंती सगळ्या आंबेडकरी जनतेच्या वतीनं मला माननीय मुख्यमंत्र्यांना दुसरी विनंती करायची आहे, ती अशी आहे की दादर मेट्रो स्टेशनला चैत्यभूमी असं नामकरण करावं आणि या बाबतीत देखील लवकरात लवकर निर्णय घेऊन तो त्यांनी कार्यान्वित करावा अशी मी त्यांना आग्रहपूर्वक विनंती करतो.
जगातील सर्वश्रेष्ठ विद्वानांच्या पंक्तीत आपलं स्थान बाबासाहेबांनी निर्माण केलं. आपण कल्पना केली, ज्या व्यक्तीला जीवनात इतके अन्याय सोसावे लागले, त्या व्यक्तीने ज्या राष्ट्रासाठी संविधान लिहिलं तेव्हा त्या बदल्याची भावना नव्हती, देश द्वेष नव्हता, मत्सर नव्हता. प्रत्येक भारतीयाला सन्मानाने जगण्याचा हक्क देण्याची उदात्त भावना त्यांच्या मनामध्ये होती. बाबा दीक्षाभूमी किंवा चैत्यभूमी, इंदू मिल इथे होणारं भव्य दिव्य स्मारक, ही स्थळं जी आहे राज्यासाठी नाही तर आपल्या देशासाठी भूषण ठरतील. आणि म्हणून इंदू मिल इथं जगाला हेवा वाटावा असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यात येत आहे.
खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये एक प्रचंड मोठी विषमता तयार झाली होती आणि या विषमतेने आपल्याच समाजातील अनेक लोकांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार हा हिरावून घेतला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये मोठी जागृती आणून एक समतायुक्त अशा प्रकारचा समाज तयार झाला पाहिजे. कुठल्याही जात, धर्म, वर्ण, रंग अशा भेदभावांना बाजूला ठेवून प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार असेल अशा प्रकारचे एक संविधान आपल्याला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि या संविधानामुळेच आज आपला देश इतकी प्रगती करू शकला. आज आपण जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो, लवकरच तिसरी अर्थव्यवस्था होऊ. पण याची मुहूर्तमेढ, याचा पायवा हा जर कोणी तयार केला असेल तर तो संविधानकार आणि अर्थतज्ञ अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. नुकतेच माझ्याकडे न्यू जर्सीचे गव्हर्नर आले होते आणि त्यावेळेस बोलताना त्यांनी एक गोष्ट सांगितली की आमच्याकडे एक चूक आम्ही केली. आज न्यूयॉर्क, न्यू जर्सी सारख्या महत्त्वाच्या भागामध्ये विजेची कमतरता आहे. मी त्यांना सांगितलं की अमेरिकेत इतकी वीज आहे आणि मग तुम्हाला कमतरता का भासते? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे स्टेट ग्रीड आहे, आमच्याकडे नॅशनल ग्रीड नाही. आणि मग त्याचवेळी मला हे लक्षात आलं की बाबासाहेब किती द्रष्टे होते. वीज मंत्री म्हणून बाबासाहेबांनी ज्यावेळेस देशामध्ये पदभार स्वीकारला त्यावेळेस त्यांनी पहिला निर्णय घेतला की संपूर्ण भारतामध्ये एक राष्ट्रीय ग्रीड तयार करायची. भारताच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागामध्ये आपल्याला वीज नेता आली पाहिजे. आज आपण पाहतोय की या नॅशनल ग्रीडमुळे भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण वीज पोचवू शकलो. अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्राला जे लक्षात आलं नाही ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लक्षात घेऊन आज भारताला स्वयंपूर्णतेकडे नेण्याचा हा जो काही काम आणि हे कार्यक्रम त्यांनी जो या ठिकाणी आपल्याला दिला, खरोखर त्यातनं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आणि त्यांच्या दृष्टीपणाचं दर्शन आपल्याला होतं. विविध क्षेत्रांमध्ये भारताची प्रगती आपल्याला पाहायला मिळते आणि या प्रगतीच्या पाठीमागे या देशामध्ये जी लोकशाहीची व्यवस्था आमच्या संविधानाने उभी केली, या लोकशाहीमुळे खऱ्या अर्थानं भारत हा प्रगतीकडे चाललेला आहे. आणि म्हणूनच आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी देखील अतिशय गौरवाने म्हणतात की माझ्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान महत्त्वाचं आहे, कारण हे संविधानच प्रत्येक भारतीयाचं कल्याण करू शकतं. आणि इतके वर्ष विधानमंडळामध्ये काम केल्यानंतर आणि एक संविधानाचा अभ्यासक म्हणून देखील मी या ठिकाणी सांगू शकतो की जगातलं सर्वोत्तम संविधान कुठलं, तर ते आपल्या भारताचं संविधान, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. कुठलाही सामान्यातल्या सामान्य माणसाचा प्रश्न असो किंवा कितीही कॉम्प्लिकेटेड प्रश्न असो, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या संविधानामध्ये आपल्याला सापडतं. पुढच्या आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वी शक्यतोवर आपल्या इंदू मिलचं जे स्मारक आहे ते स्मारक पूर्ण व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया.